जाहीर निषेध करतो पहिला, आणि जे संशयित ते पकडले त्याची अजून खोलवर चौकशी करावं ही माझी मागणी आहे. आता ही जे शांततेत आम्ही आंदोलन करतो हे असं राहणार नाही, याच्यानंतर अगदी तीव्र होणार आहे असं मी पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो. आणि ही झालेल्या घटनेचा जे मागचा मूळ सूत्रधार प्रशासनाने काढावे ही माझी विनंती आहे. आणि इथं सगळे जमले यांचा मी पूर्ण आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाचा बी आभार मानतो.
आपण रस्ता रोको करतोय आणि अजूनही त्या विषयातील फक्त एक संशयित पोलीस प्रशासनाने पकडलेला आहे. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचं विशेष अभिनंदन आहे. पण तो संशयित आहे, तो आरोपी नाही आणि अजूनही त्याबद्दलची शाश्वत पोलीस प्रशासनाने जाहीर केलेली नाहीये. त्यामुळे आमच्या सर्व हिंदू भावना दुखावलेल्या असताना या सगळ्या घटनेला पोलीस प्रशासन अतिशय गांभीर्याने घेतलं पाहिजे. पोलीस प्रशासन नेहमीच हिंदू धर्म हा शांतिप्रिय धर्म आहे आणि नेहमीच हिंदू धर्म पोलीस प्रशासनाला वेळोवेळी सहकार्य करण्याचं काम अणदूर परिसरातून असेल आणि ओव्हरऑल या तुळजापूर तालुक्यात असेल, सगळे.
रोजी रात्रीच्या वेळेस किंवा पंधरा ऑगस्टला सकाळी सकाळी शेकडो वर्षापासून आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक किंवा अस्तित्व ज्या लिंगामधून होतं त्या लिंगाचं विध्वंस काही समाजकंटकाकडून करण्यात आलेला आहे. शेकडो वर्षापासून असलेलं ते शिवलिंग त्या महादेवाच्या माळावर होतं. पाच सहा वर्षाखाली धमोरे कुटुंबियांनी त्या ठिकाणी सुंदर अशा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून तिथं मंदिर बांधलेलं होतं आणि आज अणदूर खुदावाडी या परिसरातील शेकडो बा हिंदू बांधवांचं भक्तांचं ते श्रद्धेचं स्थान होतं आणि अत्यंत क्रूर पद्धतीनं त्या ठिकाणी नंदीची आणि शिवपिंडीची तोडफोड काही समाजकंटकांनी केलेली आहे. आणि हा अत्यंत हिंदू धर्मियांच्या मर्मावर घाव त्यांनी घातलेला आहे. या प्रकरणाला प्रशासनाला सहकार्य करायची भूमिका सर्व हिंदू बांधवांनी घेतल्यामुळं आतापर्यंत जे आंदोलन झालेलं आहे ते अत्यंत सहनशील पद्धतीनं असं झालेलं आंदोलन आहे. पोलिसांनीही त्यांच्या परीनं प्रयत्न करायचा म्हणजे आरोपी पकडायचा प्रयत्न केलेला आहे. तो खरंच प्रयत्न आहे का दिखावा आहे तो येणारा काळ सांगेल. आणि आजपर्यंत फक्त एक संशयित त्यांच्या ताब्यात आलेला आहे आणि खरा आरोपी सापडेपर्यंत हे आंदोलन शांत होणार नाही. आणि आज पृथ्वीराज आहेत, पप्पू बॉस आहेत आणि राजू गाडवे आणि समस्त हिंदू धर्मीय खुदावाडी अणदूर परिसरातील सर्व युवक इथं ते तुम्हाला दिसत आहेत. ते आज चेहऱ्यावरून जरी शांत असतील तरी त्यांच्या मनामध्ये एक धगधगती आग आहे आणि लवकरात लवकर तो आरोपी जर सापडला नाही तर ह्या आंदोलनाला तीव्र स्वरूप असं प्राप्त होणार आहे. आणि ह्या घटनेमधून आपल्याला एक संदेश असा द्यायचा आहे की कुणीही परत एकदा हिंदूंच्या अस्मितेला असा तडा घालायचा प्रयत्न करू नये किंवा घाव घालायचा प्रयत्न करू नये, त्याचे परिणाम खूप वाईट होतात. हे आपल्याला आता ह्या आंदोलनाच्या माध्यमातून दाखवून द्यायचं आहे.